So hey guys, good morning, welcome to my new blog. तर म्हणजे आज आमच्याकडे सकाळी सकाळी किरण इलो. घराकडे नाश्ता नाही गावला काय तो होय येता. होय वा काय गेला का मग जाव <laughs> ए आपण ये बाबा, ए ते झोपार फोडून घेशील.
चल मग गाडी का?
चला तर मंडळी, मस्त की तयारी वगैरे केलंय, रेडी झालंय आणि आत्ता ब्लॉग मी अपलोड केलेलो आहे यूट्यूबवर, जाऊन नक्की बघा. आणि मंडळी, आपल्या इंस्टाग्रामवर 5000 फॉलोअर्स कंप्लीट झालेले असत ह्यांच्या कृपेने. तर चला आता बाजारात जाते. आई काहीतरी मासे होय असत, कारण तिका माशाशिवाय जमणार नाही, कारण तिचं असं एक दिवस राहणार की तिका मासे होयच लागतात, तिका मासे होयच. हे बघा अंगात
करू नका, चल अवतार झालो बघ कसो माझा.
कसलो कसलो अवतार झालो?
ई,
आई काहीतरी सांग व्हिडिओ, तू फेमस झालं रील बनवून बनवून. लॉक लॉक तुका बघतात काय गे?
होय रे, चल.
काकी तुझ्यामुळे 5000 झाले, 500 झाले बघ ना.
अगे आई, लॉक तुका बघतात का आता सांग लोकांका.
का काय सांगा?
म्हणजे फॉलोअर्स कंप्लीट झाले असे, म्हणजे तू तू असं सपोर्ट करा, मी असं काय
हो, त्यांच्या कृपेन झाले असं, आमका सपोर्ट करा, आम्ही करतो.
<laughs>
अरे आमका काय बोला घेणार नाही काय?
नाही नाही आई जबरदस्त.
ते वाटतं माका यांनी हिटर आणि ते वरती करून दिला ना तुका हे फुकटची.
कुठे येईल तू? काय आहे काम तुझा?
दिसतलं हा पिक्चर.
किरण इलो आमच्याकडे.
खूप वर्ष झाले ना लावू नका त्याका, असंच ते जायचं तुझे.
एकच वार.
कामाक जाऊक ना?
आता माका अरे जी रे.
ए ब्लॉग मध्ये गाडी घालायची ना, लॉक बघतात चार गाडी घालते लॉक, ते काय इन्फ्लुएन्सर जातले मग, इन्फ्लुएन्स काय जातले?
बता दो मेरे.
<laughs> तुझ्या जवानीचे किस्से नको. हा आई सांग, काय काय आडूचा बाजारातून? हा.
मासे.
आणि पटकन सांग, टाइमपास करू नको.
मासे आड म्हणे, नाही काहीतरी भाजलेला हाड.
काय भाजला लाडू? भाजलेला काय बनवून गावता काय माशा मार्केटात? भाजलेला दिया म्हणा.
भाजलेला दियावून सांग, कुर्ली नाहीतर सुंगटा खुबे.
अतरू ए अतरू अरे. तर म्हणजे आता मी जाते असे बाजारात, कारण माका मासे हाडूचे असत. किरण आणि भाव काहीतरी गेले, धुमशाणा घालत होते. तर चला मस्त की बाजारात जाऊया, काय मासे असतात ते मी तुमका दाखवतोय. कारण आज शुक्रवार आहे, आम्ही शुक्रवार, बुधवार, रविवार मासे खातो, बाकी सगळा व्हेज असतं. मग अशीच आम्ही बोललोय, ती अशी मस्करी होती, म्हणजे डेली मासे नाही खानो. चला चला जाऊन येते. हा. हां. पेट्रोल घालू. तर मंडळी, आपणाक भावेश राणे गावलेले असत. हाय.
हाय, नमस्कार.
तबलावादक, फेमस आपल्या महाराष्ट्रात पूर्ण. तर काय नाही, यांच्याकडून मागे एक थोडीशी मदत होती, त्याच्यासाठी मी थांबले असे यांच्या. एक म्हणजे अशी ब्लॉगसाठी दोन तिथे बोलले. चला, बाकी तुमचं काम काय झालं सध्या? काय गेल्यात?
आता इथे मार्केट.
मार्केट. चला उठा, चिलेस करू नका, चला. डॅम्बी सगळे कुत्रो.
आता बोल मरे, पाठसून तुमची आवाज खूप. अरे काय पचर पचर करते ते आणि कॅमेरा समोर यांची हवा टाईट आता कळावाय दुसरं लोक तुमकाय कळावाय कसं बोलत असता तर बोल आता.
Prajesh
Rajesh हा काय साधो चेहरो भोलो केल्यान बघ.
काय म्हणतो
अरे मी खेच्यातच नाही, एकदम गरीब पोर. <laughs> सागर हाय. बोल अब बोल बोल मरे. कॅमेरा सुरू. इले मंडळी घराकडे आणि म्हातारा बघ. ए म्हातारे काय रे, हा तुझी डिमांड खूप वाढली मरे. हा खूप उलमत झालंय होय. अरे चला सामान काढूया.
काय पावडर?
मी विसरलोय. हा ह्याचा घे नको, हायता या बॅग घे. आणि कुर्ले माग होते सो अशा 300 रुपयाचे 7 कुर्ले होते. हे दे दे. ते नंतर अण्णाकडे सुद्धा गेलो बघू, पण तो सांगतो कुर्ले नाही म्हणून. अजून एकटे कोणाक तरी होय होते. हे बघ, हे घे. 5000 फॉलोअर्स झाले इंस्टाग्रामवर म्हणून तुका घे घे.
Thank you.
लगेच दिस आमचं चल दे अडे.
घे.
तर काय नाही मंडळी, आता सगळी स्टॉलची वगैरे कामं करतले आणि आईसोबत आता रील पण शूट करूचे. बघा टाईम अजिबात पुराचो नाही, 1:30 वाजले असेल आधीच. बघा सगळं पटापटा करते, लगेच तुमका भेटते. नाही होते माझ्याकडे आडूचीच नाही असत तर. लस्सी पिते मंडळी येताना आणलेली होती. तो सांगलेलो कुर्ले माका सांगतो कुर्ले आता खंयसर कितें चान्न्याचे पोले असतले म्हणा आणि तुका आणखी कुर्ले होय झाले सोमते.
सांगले.
ए, ए! तर म्हणजे एक तुमका खतरनाक वाली फिलिंग दाखयता ती फक्त तुमका कोकणातच जगाक गावतली. ही बघ आई आणि आईन तडे आग घातली बघा, काय भारी दृश्य वाटतं मस्तपैकी. घरासून या बाहेर आणि बसा सर टेबलार आगी घालते, आग आग बघूक मस्तपैकी हात शेका थंडीचे, भारी फिलिंग खतरनाक वाली. तर मंडळी स्टॉलकडे पोचलो, सगळं सेटअप वगैरे रेडी आहे. आई तिकडे समोर गेली आहे ती बघा. तर मंडळी आज असा शुक्रवार म्हणजे आज नॉनव्हेजचा वार आणि आज सगळेजण नॉनव्हेज खातले. सो आज आमकां गिऱ्हाईक जरा थोडा कमी आसतला आणि जरा लो पण आसतला, ताका लागून आता मी थोडो आराम करते असे, पण कधी पण कोण पण येऊ शकता. तर चला बघूया काय होतं आता पुढे. तर मंडळी आता वाजले असत बरोबर रातचे 10:30, जस्ट आत्ता आम्ही इलो. ही बघा आई या सायडीक. आणि आता आम्ही जोक घेतला ना आज जेवणा चिकन. तर म्हणजे जसं की तुमका मी स्टॉलवर बोलले की आज शुक्रवार होतो आणि आज जरा गिऱ्हाईक पण एकदम लो होता, तर आज सगळा काय खपाक नाही, थोडंसं बरंच पीठ रवलं, म्हणजे थोडक्यात आमचं आज नुकसानच झाला. असं काय नाही, असं कधी कधी होता, कारण बिझनेस असल्यामुळे प्रॉफिट अँड लॉस चालूच असता. तर काय नाही, सगळ्यात पहिले मी आता जेवते आणि 2 मिनटात तुमका भेटते. तर म्हणजे आता झालो मस्तपैकी झोपाचो टाईम, तर आता मी झोपते. ही बघा आई झोपली अडे. तर काय नाही म्हणजे आजच्यासाठी इतक्याच. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. भेटूया उद्याच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. Thank you so much for watching. Bye.